नमस्कार मित्रांनो, आपल्यापैकी किती जणांना जिम कॉर्बेटबद्दल माहिती आहे? म्हणजे जिम कॉर्बेट नॅशनल पार्क आहे आणि तिथं वाघ बघायला जातात, ही एक दोन वाक्य सोडली तर याच्या उपर जिम कॉर्बेटबद्दल काय काय माहिती आहे? जिम कॉर्बेट यांचा जन्म नैनितालमध्ये झाला होता आणि सुरुवातीची काही वर्ष त्यांनी वाघांची शिकार केली किंवा जंगली प्राण्यांची शिकार केली आणि नंतर काही काळाने त्यांच्याच लक्षात आलं की खूप जास्त प्रमाणात शिकार केल्यामुळं ह्यांची संख्या कमी होत चालली आहे. मग नंतरच्या काळात त्यांनी बंदुकीने शूटिंग करायच्याऐवजी कॅमेऱ्याने शूटिंग केली, म्हणजे ते एक चांगले वाईल्ड लाईफ फोटोग्राफर झाले. आणि त्यांनी नंतर त्यांच्या उतारवयात म्हणा किंवा नंतरच्या काळात ह्या जंगली प्राण्यांच्या संवर्धनासाठी खूप प्रयत्न केले, म्हणजे राजकीय स्तरावर म्हणा किंवा इतरही जे प्रयत्न केले, त्याचंच त्यांना त्यांची आठवण म्हणून जिम कॉर्बेट नॅशनल पार्क हे बनवलं गेलं. म्हणजे नॅशनल पार्क आहे त्याला जिम कॉर्बेट यांचं नाव दिलं गेलं. आणि याच जिम कॉर्बेट यांनी लिहिलेल्या एका पुस्तकाबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे <clears throat> Man Eaters of Kumaon. Man eaters म्हणजे कुमाऊ ही एक रेंज आहे किंवा साधारण पर्वती भाग आहे आणि जिथं जे नरभक्षक वाघ झाले होते त्यांची शिकार करण्यासाठी त्यांना जिम कॉर्बेट यांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांनी त्या नरभक्षक वाघांना कसं मारलं त्याची जी कथा आहे ते त्यांनी त्यात नमूद केलेली आहे. जिम कॉर्बेट सांगतात की वाघ जे आहेत हे नरभक्षक का होतात, तर त्याची चार प्रमुख कारणं त्यांनी सांगितलेली आहेत. पहिलं म्हणजे वाघ म्हातारा झाल्यानंतर एक ठराविक वयानंतर त्याला त्याच्या अंगात एवढी चपळाई नाही उरत आणि मग शिकार करता येत नाही, म्हणून जंगलाची सीमा आणि जिथं मनुष्यवस्ती असेल तिथं जे पाळीव प्राणी असतात किंवा तिथं जे सहज मारता येण्याजोगे मनुष्य असतात तो त्यांची शिकार करायला लागतो. दुसरं कारण जे जिम कॉर्बेट सांगतात ते म्हणजे वाघ जखमी होण्यामुळं. म्हणजे कधी कधी दोन वाघांची भांडणं होतात आपल्या आपल्या जी क्षेत्र आहे आपलं ते ठरवण्यावरून, किंवा कधी कधी शिकार करताना काळीवीट म्हणा किंवा इतर जे शिंग असलेले जंगली म्हैस वगैरे हे जे प्राणी असतात ह्यांच्यामुळं वाघ जखमी होतात आणि असा जखमी झालेला वाघ हा हरिण, काळवीट अशा प्राण्यांची जे चपळ असतात त्यांची शिकार नाही करू शकत. मग ते जे मनुष्य आहेत किंवा त्यांचे जे पाळीव प्राणी आहेत ह्यांच्यावर हल्ला करून त्यांची शिकार करायला लागतात, कारण पाळीव प्राणी तेवढे चपळ नसतात, एक तर ते बांधलेले असतात, बांधलेले नसले तरी ते तेवढे चपळ नसतात, त्यामुळे त्यांची शिकार केली जाते. इतर जी दोन कारणं आहेत त्याच्यात मनुष्याचा हात आहे थोडासा, म्हणजे कधी कधी शिकारीसाठी म्हणून प्राण्यांवरती गोळी चालवली जाते आणि मग ते त्यात वाघ नुसतेच जखमी होतात, कुठेतरी पायाला गोळी लागते किंवा असं काहीतरी. आणि अशा वेळी तो वाघ, जखमी झालेला वाघ त्याची नैसर्गिक जी शिकार आहे ती करू नाही शकत, मग तो मनुष्यवध करायला लागतो. आणि एक कारण थोडंसं वेगळं आहे, पण हेही एक कारण त्यांनी नमूद केलेलं आहे की कधी कधी साथींचे आजार यायचे पूर्वी, आणि मग साथींचे आजार आल्यानंतर जे दहन आहे, मेलेल्या माणसांचं मृतदेहाचं दहन नाही करता यायचं किंवा तेवढं लाकूड फाटा गोळा करायला सुद्धा माणसं नसायची, म्हणून ते कुठंतरी एका ठिकाणी टाकून दिले जायचे पूर्वी, म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीची ही गोष्ट आहे. आणि मग हे जे टाकलेले मृतदेह आहेत हे त्यांना आयतं खायला मिळायला लागायचं, आणि मग असं आयते खायला मिळायला लागलं, त्याची एकदा सवय लागली की मग ते वाघ आहेत ते मग शिकार करण्याऐवजी आयतं मिळवणं किंवा मनुष्याची शिकार करायला लागतात. तर असे जे नरभक्षक वाघ किंवा वाघीण झाले होते ह्यांची शिकार जिम कॉर्बेट यांनी कशी केली ह्याच्या ज्या गोष्टी आहेत, त्याच्या ज्या घटना आहेत त्या त्यांनी त्या मँन ईटर्स ऑफ कुमाऊँ या पुस्तकात नमूद केलेल्या आहेत. पहिली जी वाघ आहे किंवा वाघीण आहे तर चंपावतची वाघीण म्हणून पहिली जी त्यांनी नमूद केलेलं आहे. तर ही जी वाघीण आहे ती ही प्रामुख्यानं नेपाळमध्ये होती, पण तिथल्या अनेक शिकाऱ्यांनी म्हणून किंवा हकाऱ्यांनी म्हणून तिला हाकलून लावलं तिथून, आणि मग ती साधारण 4-4.5 वर्ष कुमाऊच्या भागात फिरायची आणि जवळपास 250 ते 300 माणसांचा तिने बळी घेतला होता. ही जी वाघीण आहे हिची शिकार त्यांनी कशी केली ह्याचा रोमांच हा खरं तर वाचण्यात आहे, मी सांगण्यापेक्षा तो तुम्ही स्वतःहून वाचावा असं मला वाटतं. पण एक छोटी घटना मी इथं नमूद करतो म्हणजे तुम्हाला ते कळेल त्या गोष्टीचं गांभीर्य काय आहे ते. एकदा दोन स्त्रिया, दोन बायका त्या जंगलामध्ये गवत कापत होत्या आणि त्या दोघी सख्या बहिणी होत्या. आणि गवत कापता कापता एक बहीण थोडी पुढं निघून गेली आणि वाघाने तिच्यावर झडप घातली आणि तिच्या मानेला धरून तो त्यांना ओढून घेऊन चालला होता. दुसरी बहीण हातात विळा घेऊन त्या वाघाचा पाठलाग करायला लागल्यावर वाघाने ती मोठी जी बहीण आहे तिची शिकार आहे ती खाली ठेवली आणि मोठ्यानं डरकाळी फोडली. डरकाळी फोडल्यावर धाकटी बहीण तिथंच थांबली आणि ती मागं पळून गेली गावात गावकऱ्यांना किंवा पुरुष माणसांना बोलवायला. आणि तिने ओरडून कसं तरी सांगितलं की मोठ्या बहिणीला घेऊन गेलेत म्हणून. मग गावकऱ्यांनी कोयते, कुऱ्हाडी, बंदूक जे काय हाताला लागेल ते हत्यार घेऊन त्या वाघाचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण ते काही वाचू शकली नाही. परत आल्यावर त्यांच्या लक्षात आलं की जी धाकटी बहीण तिथं होती तिची वाचा पूर्ण गेली, तिला बोलताच येत नाहीये.
मग नंतर जिम कॉर्बेटना बोलवण्यात आलं. मग त्यांनी त्या स्त्रीची भेट घेतली आणि ती एक शब्दही बोलली नाही. मग त्यांनीच तिला सांगितलं की मी त्या वाघाची शिकार करायला चाललो आहे. मग तिच्या डोळ्यात चक्क पाणी आलं, ती त्यांच्या पाया पडली. थोडक्यात एक विनंती केली की ज्या वाघाने माझ्या बहिणीला घेऊन गेलं, मारलं, तिचं तुम्ही वध करा किंवा तिला तुम्ही संपवा असं. त्यावेळेस जिम कॉर्बेटना फार वाईट वाटत होतं, कारण त्यांना खात्री नव्हती की आपण ह्या वाघाची शिकार करू शकणार आहे की नाही. पण जवळपास 6 ते 8 आठवडे पाठलाग केल्यानंतर जिम कॉर्बेटना तिची शिकार करता आली. मग परत जाताना जिम कॉर्बेटनी त्या वाघिणीचं कातडं काढलेलं त्या स्त्रीला दाखवलं आणि जणू काही रिव्हर्स शॉक लागला असं म्हणून तिची वाचा परत आली, ती परत एकदा बोलायला लागली. तर हा प्रसंग तुम्ही म्हणजे मी सांगण्यापेक्षा तुम्ही तो वाचावा असं मला वाटतं. दुसरे जे आहे ते दोन वाघिणींची गोष्ट आहे ही. ह्या दोन्ही वाघिणी नरभक्षक होत्या आणि गावात ते गावकऱ्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या दोघी आहेत आणि ह्या शिकार करतात एकत्र वगैरे. मग जिम कॉर्बेटनी बरेच दिवस पाठलाग केला. तर सुरुवातीला एक आजी त्यांच्याकडे आल्या आणि त्यांनी अतिशय रडून त्यांची कहाणी सांगितली की त्यांच्या नातवाला तो वाघीण कशी घेऊन गेली वगैरे. आणि ते येताना 3 म्हशी घेऊन आल्या होत्या, अतिशय मोठ्या म्हशी. आणि त्यांनी सांगितलं होतं की सावज म्हणून तुम्ही ह्या म्हशींचा उपयोग करू शकता, ह्या तिन्ही म्हशी गेल्या तरी चालतील, पण तुम्ही त्या वाघिणींना संपवा तरच माझ्या मुलाचा जो बदला आहे तो पूर्ण होईल. पण जिम कॉर्बेट येतानाच काही प्राणी, रेडे आणि घेऊन आले होते. त्यामुळे ते म्हणले की मला माझ्याकडे जे रेडे आहेत त्यांचा मी वापर करेन आणि जर गरज पडली तरच तुमच्या म्हशींचा मी वापर करेन. सुदैवाने त्या आजींच्या म्हशींचा काही वापर करावा लागला नाही आणि जिम कॉर्बेटनी त्या 2 वाघिणींनाही संपवलं. त्याच्यात एक वाघीण आधी त्यांनी मारली आणि दुसरी वाघीण चपळाईने तिथून निसटून गेली. मग त्या वाघिणीचा पाठलाग जवळपास 3-1 आठवडे ते करत होते आणि दुसरी वाघीण त्यांनी 3 आठवड्यांनी तिला मारलं. तिसरी जी आहे तो थोडासा वेगळाच वाघाचा गोष्ट आहे ती. तर मोहनचा वाघ म्हणून तो गाव आहे आणि तिथं त्या वाघाची त्यांनी शिकार केली. तर गावात चौकशी केली त्यावेळेस गावकऱ्यांनी सांगितलं की हा वाघ ज्यावेळेस गावातनं फिरतो त्यावेळेस तो कणतो, तो असा वेगळा आवाज काढतो. तर जिम कॉर्बेट म्हणे वाघ असं कशाला करेल. मग त्यांनी 2 ठिकाणी सावज म्हणून काही प्राणी बांधून ठेवले होते, त्यातल्या एकाला त्यांनी मारलं आणि तो ज्यावेळेस ते ओढून घेऊन चालला होता तर त्याच्यामुळं ते निशाण बनत गेले आणि जिम कॉर्बेटनी तो पाठलाग केला. तिथला किस्साही वाचण्यासारखा आहे की जिम कॉर्बेटच्याच हे जीवावर बेतलं असतं, पण ते थोडक्यात वाचले आणि त्यांनी त्या वाघाची शिकार केली.
मग वाघाची शिकार केल्यानंतर कातडं काढताना त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या त्या वाघाच्या पुढच्या उजव्या पायात साळिंदराचे काटे अडकलेले आहेत आणि ते काटे अडकून तिथं जखमा झालेल्या आहेत आणि त्या जखमा प्रत्येक वेळी ज्यावेळेस तो वाघ चालायचा त्यावेळेस त्या त्याला दुखत होत्या आणि त्यावेळेस तो कणायचा आणि त्या जखमांमुळेच तो नाईलाजाने बहुतेक मनुष्यवधाकडे वळला होता. तर अशा थरारक आहेत, रोमांचित करणाऱ्या गोष्टी या पुस्तकात आहेत. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. मला स्वतःला हे पुस्तक खूप आवडलं आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. हे तुम्ही वाचा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.